नमस्कार प्रेक्षकांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. आपला शेतकरी पीक पिकवण्यात सजग झाला आहे, किंबहुना पीक कशा पद्धतीत पिकून ते जोमात कसं आणलं पाहिजे हे आपल्या शेतकऱ्यांना माहिती. परंतु आपला शेतकरी एका जागेवर कमी पडतो की त्या पिकाला योग्य बाजारपेठ कशी आणि कुठं उपलब्ध करायची, त्यामुळं आपला शेतकरी मागं राहतो. आजचा व्हिडिओ खास करून फक्त बाजारपेठेसाठी असणार आहे, कारण बीड तालुक्यातील खालापूर येथील एका शेतकऱ्याने आपलं डाळिंब अगदी भारत देशाच्या बाहेर विकलं आहे आणि आपल्या पिकाला उत्तम बाजारपेठ मिळवली आहे. त्यामुळं आपण आज जाणून घेणार आहोत की योग्य बाजारपेठ, योग्य हार्वेस्टिंग आणि हार्वेस्टिंगच्या काळात कोणकोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे आपण पाहणार आहोत. चला तर मग पाहूया डाळिंबाची शेती आणि त्याची योग्य बाजारपेठ. बसमारे साहेब, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. प्रेक्षकांना आपला पूर्ण परिचय सांगा.
राम राम शेतकरी बांधवांनो, माझं नाव भास्कर आसुरबा भस्मारी, राहणार खालापुरी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. मी सातत्याने 12 वर्षापासून डाळिंबाचा बहार हा घेत आहे.
बसमारे पाटील, आपल्या शेतकऱ्यांच्या हातात पीक पिकवणं किंवा चांगलं आणणं, ते कसं त्याचा आकार मोठा करायचा, सगळं आपल्या हातात आहे. परंतु खास करून आपण बघतो की महाराष्ट्रातील शेतकरी बाजारपेठेसंदर्भात मागं पडतोय की बाजारपेठ कुठं उपलब्ध करायची, कशी उपलब्ध करायची आणि नेमकं तिथंच आपण मार खातो. तर तुम्ही मागच्या 12 ते 15 वर्षापासून जे डाळिंब पीक घेतात, तुमच्या विक्री व्यवस्थापन कशा पद्धतीत चालतं किंवा बाजारपेठ कशी उपलब्ध केली आपण देशाच्या बाहेर?
बाग जर वन टाईम हार्वेस्टिंगला जर आलेला असेल तर मग एक्सपोर्टलाच्या व्यापाऱ्याला द्यायला जागेवर हरकत नाही, ते सुद्धा चांगला भाव देतात. परंतु बाग जर वन टाईम हार्वेस्टिंगला आली नसेल, टप्प्याटप्प्याने असेल, कलर जर आलेला असेल तर मग कलरचा माल काढून तो सोलापूरसारख्या किंवा नाशिकसारख्या किंवा पुण्यासारख्या मार्केटला टप्प्याटप्प्याने घातलेला परवडतो. आता यावर्षी मी तसंच केलेलं. आता अगोदर 6 टन माल काढलेला आहे, तो सोलापूर मार्केटला आपण दिलेला आहे आणि परत आता जसा काढायला येईल तसा तसा देणार आहोत.
आता तुम्ही तुमची डाळिंब विदेशात सुद्धा विकली मागच्या वर्षी.
हो, विकली.
तर त्या मार्केटबद्दल काय सांगाल? आपण विदेशात विकण्यासाठी शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, मार्केट कसं उपलब्ध केलं पाहिजे?
मार्केट त्यावेळेस बाग वन टाईम जर हार्वेस्टिंगला आला असला तरच तो परवडतो, नाहीतर मग काय होतं ते व्यापारी गडबड करतात की द्या द्या, मग मागाला कच्चा देण्यात येतो, कच्चा दिल्यानंतर मग ते रिजेक्ट करतात.
हां,
मग रिजेक्ट झाल्यानंतर त्याच्यामध्ये ते शेतकऱ्याचं नुकसान होतं, मग तो स्थानिक बाजारपेठेला रिजेक्टचा माल घालावा लागतो. मग त्यासाठी मग मार्केटला सुद्धा चांगले रेट आहेत, सध्या चांगले रेट आहेत, 250 रुपये किलोपर्यंत रेट आहेत, 70 रुपयापासून.
आत्ता आता महाराष्ट्रात तुम्ही म्हणलात सोलापूर वगैरे, तर आज रोजी सगळ्यात चांगला भाव कुठल्या बाजारपेठेत आहे म्हणून शेतकऱ्यांनी डाळिंब कोणत्या बाजारात नेलं पाहिजे आज?
हो, 200. हां, तर ज्याला जसं अंतर सोलापूरला भाव चांगले आहेत, नाशिकला भाव चांगले आहेत आणि पुण्यामध्ये सुद्धा भाव चांगले आहेत.
अच्छा, तुम्ही जे आता 6 टन माल विकला म्हणलात इंदापूर,
हां, किंवा इंदापूरला भाव चांगले आहेत. हा, इंदापूर आहे. हां,
आता तुम्ही बोलताना म्हणलात की आता 6 टन माल विकला, तुम्ही कुठं विकला आणि त्याला काय भाव लागला?
सोलापूरला घातला मी तर आपल्याला 80 रुपयापासून 150 रुपयापर्यंत भाव लागला.
म्हणजे सध्याच्या काळात सोलापूरला सगळ्यात जास्त भाव चालू आहे असं म्हणायचं आहे ना?
हा, सोलापूरला चांगला आहे, ह्याला पुण्याला चांगला आहे, नाशिकला पण. आपल्याला अंतर सोलापूर जवळ आहे ना.
सोलापूर, पुणे, नाशिक.
हा, सोलापूर, पुणे, नाशिक.
अच्छा
हो, मग जसं अंतर जवळ असेल रेट जवळपास सगळीकडे सारखेच आहेत मार्केटचे.
अच्छा, म्हणजे सध्या रेट चांगला चालू आहे डाळिंबला.
हा, स रेट चांगला चालू आहे आणि आणखी रेट वाढण्याची शक्यता आहे.
अच्छा अच्छा,
आता हे ऑगस्टमध्ये 15 ऑगस्टपर्यंत निश्चित तुम्हाला सांगतो 300 रुपयाच्या पुढं जाणार आहे 15 ऑगस्ट नंतर, पण तोपर्यंत ठेवता येणार नाही आपल्याला.
15 ऑगस्टपर्यंत माल तोपर्यंत ठेवता येणार नाही.
येणार नाही, नाही नाही नाही, व्यवस्था नाही, तोपर्यंत ठेवता येणार नाही.
ह्याला काय स्टोरेजला वगैरे ठेवण्याची काही व्यवस्था नाही का? अच्छा,
तर 15 ऑगस्टपर्यंत जर ठेवला आपण तर 300च्या पुढं 100% भाव आहे. आता आज परत आता फोन आला होता ना मार्केटमधून, 10-20 रुपयांनी परत भाव वाढले आज आत्ताच.
हां, आज प्रेक्षकांनो एक आनंदाची गोष्ट आहे की महाराष्ट्रात सध्या डाळिंबाला चांगला भाव आहे आणि विशेष करून सोलापूर, पुणे, नाशिक ह्या तिन्ही जिल्ह्यात जास्तच भाव आहे.
हां, हा, चांगले मोठं.
एक गोष्ट आहे की बसमारे पाटलांच्या म्हणण्यानुसार की 15 ऑगस्ट नंतर पुन्हा त्याचे भाव वाढण्याचे चान्स आहेत, ते नाकारता येणार नाही. फक्त दुर्दैव असं की आपल्याला माल तोपर्यंत ठेवता येत नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की ज्यांचा बाग मागास आहे, जो बाग हार्वेस्टिंगला उशीर येणार आहे त्यांच्यासाठी खूपच आनंदाची बाब आहे. बसमारे पाटील, आत्तापर्यंत मी शेतीच्या इतिहासात एक गोष्ट ऐकलेली की बाग स्वच्छ असला पाहिजे, बागात गवत नसलं पाहिजे. पण तुम्ही बोलताना एक शब्द म्हणलात की काही वेळेस बागात गवतच ठेवलं पाहिजे, त्याचं काय कारण आहे?
त्याचं कारण म्हणजे जर वातावरण ढगाळ असेल, पावसाळी वातावरण असेल, जमीन जर ओली असेल तर त्यावेळेस बागात गवतच ठेवलं पाहिजे की जेणेकरून डाळिंबामध्ये विविध प्रकारचे जे डाग येतात ते डाग वर जाणार नाहीत, ते गवतावर रोखतात, ते गवतावर रोखतात.
हां,
आणि वातावरण जर ड्राय असेल, कोरडं वातावरण जर असेल तर त्यावेळेस गवत काढून ग्रास कटरने घेण्यास हरकत नाही.
म्हणजे जर वातावरण जर पावसाळ्याचं असेल तर गवत ठेवलं पाहिजे.
हां, ठेवलं पाहिजे हार्वेस्टिंग होईपर्यंत.
शेतकरी बांधवांनो, एक गोष्ट खूपच महत्त्वाची की आपण बाग स्वच्छ असला पाहिजे असं आपण अट्टहास धरतो, परंतु पाटलांच्या म्हणण्यानुसार जर पावसाचं वातावरण असेल चिडचिडं, त्यामध्ये गवत ठेवलं पाहिजे. का तर खालून जी डाग येणार आहेत ते गवतावर थांबतील, ते डाग वर येणार नाहीत. ही गोष्ट खास करून अंमलात आणण्याची आणि अनुकरण करण्यासारखी आहे. पाटील, एक गोष्ट सांगा, आता बाग डाळिंबीचे जवळपास हार्वेस्टिंगला आलेले आहेत आणि आता विक्री करत असताना एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की त्याच्यावर डाग पडतो आणि तो डाग पडल्यामुळं की बाजारात भाव लागत नाही.
हो.
तो डाग पडू नाही किंवा जर पडला तर त्यावर कोणती उपाययोजना केली पाहिजे?
त्यामध्ये डस्टिंग केली पाहिजे, डस्टिंग केली पाहिजे. M45 किंवा Z78 याची शेतकऱ्याने पाऊस उघडल्यानंतर डस्टिंग केली पाहिजे. एजी बोर्डो खाली जमिनीवर फवारला पाहिजे, परंतु जमिनीवर फवारला पाहिजे. डाळिंबावर जर फवारला त्यावेळेस इजी बोर्डो डाळिंबावर नाही फवारला पाहिजे, त्यामुळं कलर येत नाही.
अच्छा,
हां, कलर येत नाही, त्यामुळे इजी बोर्डो शक्यतो वर फवारला नाही पाहिजे. मग M45 किंवा Z78 अशा प्रकारची बागेत डस्टिंग केली पाहिजे,
ज्यामुळं
डाग नाही येत.
म्हणजे ही जर फवारणी केल्या तर डाग येत नाही.
हां हां, स्पर्शजन्य जे आहेत त्याची डस्टिंग करायला पाहिजे.
हां, सपोज एखाद्या बागावर डाग पडायला सुरुवात झाली, मग त्याच्यावर कोणती उपाययोजना केली पाहिजे?
हां, तुम्ही स्पर्शजन्य बुरशीनाशक आहेत त्याची डस्टिंग करा, त्यावेळी.
त्याच्यामुळे डाग नाहीसा होतो
हां, लगेच रोखतो, तात्काळ रोखतो.
आणि त्यामुळे ज्यामुळे आपल्याला बाजारात भाव मिळतो.
हां, हो.
बरोबर. आता सध्या पाऊस सकाळी येतो, संध्याकाळी उघडतो किंवा सारखं वातावरण असमतोल आहे, मग अशा ह्याच्यात बागात कोणती काळजी घेतली पाहिजे डाळिंबाची आणि खास करून हार्वेस्टिंगला आल्यावर आता?
यामध्ये जैविक म्हणून सुडोनोमास, ट्रायकोडर्मा यांच्या फवारण्या प्रति लिटर 3 ग्राम आणि दर 15 दिवसाला घेतल्या पाहिजे शेतकऱ्यांनी काळजी म्हणून.
हां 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 हां
जमिनीवर फवारलं पाहिजे, वर फवारलं पाहिजे किंवा जमिनीतून सोडलं तरीसुद्धा हरकत नाही.
हां. आता पहा की तुमच्या जे बागामध्ये डाळिंबचे जे आकार आहे हे पहा, आपण आता शेतकरी बांधवांनो हे डाळिंबाचं पीक एवढं जोमात आणलं पाटलांनी, हे पहा कुठलाही याच्यावर डाग दिसत नाही किंवा काहीच नाही. एक काय होतं की शेतकरी नेमका इथंच कमी पडतो की आता बऱ्याच जागेवर असताना किंवा डागा पडला म्हणून भाव कमी आला, ह्याच्यामुळे अशा ह्याच्यात शेतकऱ्यांनी काय सांगाल की यांनी ह्या डागासाठी विशेष कोणती काळजी घेतली पाहिजे?
यामध्ये सुडो आणि ट्रायकोच्या पावसाळी वातावरणामध्ये फवारण्या घेतल्या पाहिजेत. दर 10 दिवसाला किंवा 15 दिवसाला या फवारण्या घेतल्या पाहिजेत, डाग त्यामुळे रोखतो.
आता मला एक सांगा पाटील की आपण मागच्या वेळेस विदेशात आपण माल विकला डाळिंबीचा, तुमचा माल एक्सपोर्ट झाला, तर तुमचा अनुभव काय सांगाल त्या एक्सपोर्ट केलेल्या डाळिंबाबद्दल आणि यावेळेस इथं लोकलला विकलेल्याचा?
आता एक्सपोर्टला माल दिल्यामध्ये शेतकऱ्याला निश्चित भाव जास्त मिळतात, परंतु जर कंडिशन तशी जर झाली असली बागात तर लोकलला सुद्धा भाव परवडतो. म्हणजे लोकल मार्केटला जरी दिला तरी चांगले बाजारभाव सध्या आहेत, त्याच्यामुळं काही काळजी करण्याचं कारण नाही.
शेतकरी बांधवांनो, भस्मरे पाटलांनी मागच्या वर्षी विदेशात माल विकला, त्यांनी एक्सपोर्ट केला, परंतु पाटलांचं असं म्हणणं आहे की यावेळेस आपल्या महाराष्ट्रातच भाव चांगला आहे. फक्त तुम्ही नाशिक म्हणा, पुणे म्हणा, सोलापूर म्हणा, ह्या मार्केटमध्ये चौकशी करायची आणि माल विकायचा आहे. आणि विशेष करून 15 ऑगस्ट नंतर पुन्हा भाव वाढणार आहेत. फक्त एक गोष्ट काळजीची की तुमच्या डाळिंबावर असा कुठला डाग नसला पाहिजे आणि ती दिसायला असं गुटगुटीत असलं पाहिजे. हे ह्याचा आकार वगैरे तुम्ही हे पाहू शकता. अशा पद्धतीत त्यांनी ते पिकवलेलं आहे, जे की बसमारे पाटलांचं आत्तापर्यंत कष्ट आहे ते. पाटील, आता हा जी डाग दिसतोय हा डाग वेगळाच आहे. तुम्ही म्हणले तर ह्या वर्षी हा नवीन डाग आलाय, तर ह्या डागाबद्दल काय सांगाल? हे डाग कोणता आणि ह्याच्यावर काय उपाययोजना केली पाहिजे?
आता हा जो डाग आहे हा तेल्याचा डाग आहे आणि माझ्या बागेत यावर्षी तेल्या व्यतिरिक्त दुसरा कोणताही डाग नाही.
हां, तेल्या. हां, अच्छा,
आणि तेल्या जर आला तर फळ झिरोसुद्धा, बाग झिरोसुद्धा होऊ शकतो.
अरे बापरे,
परंतु मी आता सुडो ट्रायको याच्या दर 10-15 दिवसाला फवारण्या घेतलेल्या आहेत, तर डाग आपला हा कंट्रोलमध्ये आहे.
अच्छा
त्या प्रमाणात म्हणजे एक 2-4% आहे.
अच्छा.
एवढा काय
पसरण्याची गती कशी याची?
पसरण्याचा हा जम्पिंग सारखा पसरतो, पूर्ण बागेत पसरू शकतो. एका झाडावर जरी आला तरी 100% झाडावर हा होऊ शकतो.
अच्छा,
आणि हा कशाने कंट्रोल होणं शक्य नाही. आता याच्यावर बरेच जण झटलेत, पण सुडो ट्रायकोचा याच्यामध्ये रिझल्ट आहे. दर 10-15 दिवसाला फवारून याची काळजी घेतली पाहिजे.
सुडो आणि ट्रायको.
ट्रायको.
शेतकरी बांधवांनो, हा तेल्या रोग आहे आणि हा विशेष म्हणजे पहिल्या वर्षी आला आहे आणि ह्याचे पसरण्याची गती एवढी मोठी की तुमचा बाग नष्ट करू शकतो. त्यामुळं सोडो आणि ट्रायको ह्याची सातत्याने याच्यावर स्प्रेडिंग करा, ह्याच्यावर फवारणी करा, तरच तुमचा बाग कंट्रोलमध्ये येईल, नाही तर बाग वायाला जाण्याचे चान्स जास्त आहेत. आणि विशेष करून हार्वेस्टिंगला आल्यानंतर हे पहा, तुम्हाला दिसतंय पूर्ण डाळिंब सडलंय, हे ह्याच्यामध्ये काहीच नाही राहिलं. आता असे जर डाळिंब सडायचं म्हणलं तर शेतकऱ्यांनी काय करावं? त्यामुळे एकच गोष्ट आहे की तुम्ही सुडो आणि ट्रायको या दोन औषधाचे त्याच्यावर फवारणी करा, त्याच्यावर स्प्रेडिंग करा, तर तुमचा बाग वाचेल. ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे, नसता तुमचा बाग जाण्यास सुरुवात होईल, असं बसमारे पाटलांचं म्हणणं आहे किंवा त्यांचा अनुभव आहे. बरेच जण झटले हे कंट्रोल करण्यासाठी, परंतु पाटलांचं म्हणणं आहे की ते कंट्रोलमध्ये आलं नाही. पण यांचा अनुभव फार वेगळा आहे की दोन औषधं फवारा, तुमचा बाग कंट्रोलमध्ये येईल आणि हा तेला रोग नष्ट होईल.
डाळिंब हार्वेस्टिंगला आलंय, बाग बी जोमात आलाय, ह्या हार्वेस्टिंगच्या वेळेस नेमकी कोणती काळजी घेतली पाहिजे जेणेकरून शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही?
हार्वेस्टिंगमध्ये पहिल्यांदा कलरचा माल काढायचा.
अच्छा.
कलरचा माल काढून परत 7-8 दिवस थांबायचं, त्याला पोटॅसोनाईट किंवा 0-0-50 परत द्यायचं. राहिलेला माल ज्याला कलर आला नाही त्याला कलर पण येतो, परत माल पोचतो, परत दुसरा टप्पा करायचा. त्याच्यामध्ये जरी परत काही हिरवं राहिलं परत ठेवायचं, परत त्याला पोटॅसोनाईट 0-0-50 वगैरे खतं देऊन परत माल पोचतो. त्यावेळेस असं 3 टप्प्यात हार्वेस्टिंग करायला पाहिजे. 3 टप्प्यामध्ये.
आता नेमकं डाळिंब तोडताना अचूक हेच फळ तोडलं पाहिजे, कसं ओळखायचं?
आता हे या मालाला जो कलर आलेला आहे, आता याला थोडा बिस्किट कलर आहे, परंतु मार्केटमध्ये चालतं हे.
हां हां
आणि आता याला कलर आलेला नाही याच्यामध्ये, तर हे ठेवायला हरकत नाही, 15 दिवस राहू शकतं.
हां हां अच्छा.
मग याला सुद्धा 15 दिवसानंतर चांगल्या प्रकारचा बाजारभाव मिळू शकतो.
आता याच्यामधलं कोणतं फळ तोडलं पाहिजे?
आता हे फळ तोडण्यास हरकत नाही, याला कलर आलेला आहे, चांगल्या प्रकारचा कलर आलेला आहे, हे तोडण्यास हरकत नाही.
हां हां म्हणजे फळ तोडताना कलर आलेलंच फळ तोडायचं.
हो.
आणि जे उर्वरित आहेत की आता कधी कधी काय होतं की कुठं कुठं थोडं फिकट कलर, आता इकडे बघा, याला एका साईडनं लाल कलर दिसतो, या साईडनं लाल कलर आहे आणि या साईडनं थोडा फिकट कलर आहे, तर अशा बाबतीत काय केलं पाहिजे?
हां, याला पोटॅसोनाईट किंवा 0-0-50 जमिनीतून दिलं पाहिजे किंवा फवारलं तरी हरकत नाही. फवारल्यानंतर एक 5-6 दिवसामध्ये, 4-5 दिवसामध्ये कलर येतो याला.
त्याला कलर येतो.
हो.
शेतकरी बांधवांनो, की एक गोष्ट महत्वाची हार्वेस्टिंगच्या वेळेस की कलर कुठल्या फळाला आलाय तेच फळ तोडायचंय.
याला हां,
दुसरी गोष्ट, एखाद्या वेळेस असं होऊ शकतं की या साईड, ही साईड लाल आहे आणि ही साईड अशी आहे, याचा अर्थ कलरला आपण कुठेतरी फवारणी थोडं कमी पडलो, तर सरांनी सांगितल्याप्रमाणे त्याला फवारणी करायची आणि हार्वेस्टिंगच्या वेळेस योग्य फळच तोडलं पाहिजे, जेणेकरून त्याला बाजारपेठेत भाव मिळेल आणि आपल्याला अपेक्षित आपल्याला भाव मिळेल. कारण काय होतं की पाटील, काय होतं माहिती का, की आपण शक्यतो रोजानं किंवा कामाला कामगार लावतो, ते तोडत बसतात कसेही, तर त्याबद्दल नेमकं कामगारांना काय ट्रेनिंग दिली पाहिजे, काय सांगाल त्यावेळेस त्याविषयी?
कामगाराला जे आपण महिला मजूर किंवा पुरुष मजूर लावतो तर त्यांना अगोदर सर्वांना एका जागेवर उभं करून सर्वांना सांगायचे की ह्या पद्धतीचं फळ तोडा, ह्या पद्धतीचं तोडू नका, आणि मग त्या पद्धतीने ते तोडतात.
अच्छा, बरोबर आहे.
हां,
कसं मॅनेजमेंट शिवाय काम नाही शेतकरी बांधवांनो. आपण मजूर लावलं की एक 10 मिनिटासाठी त्यांना उभं करायचंय आणि 2 फळं हातात घ्यायचे की जे तोडायचंय कोणतं आणि कोणतं नाही तोडायचं, हे तुमचे 10 मिनिटं तुम्हाला एवढा फायदा करून देतील. कारण आपलं काय होतं की आपण कामगार बागात लावायचे आणि तोडायला लावायचे, मग ते काय गप्पा मारीत गप्पा मारीत हे तोड ते तोड ते तोड, मग त्याचे परिणाम आपल्याला बाजारपेठेत होते, भाव कमी लागतो आणि काही नाही, खराब तोडलेले डाळिंब एक 10-20% असू शकतात, त्याच्यामुळं पूर्ण त्या डाळिंबाला भाव मिळत नाही आणि आपलं नुकसान होऊन बसते. मजूर लावल्यानंतर काळजी घ्या की तुम्हाला त्यांना समजून सांगायचंय काय तोडायचंय आणि काय नाही तोडायचं, कारण का मॅनेजमेंट हा खूप महत्त्वाचा भाग आहे. मग ती शेती असेल किंवा मग व्यवसाय असेल, management is the best option of part of business.
एक गोष्ट सांगा की शेतकऱ्यांनी विदेशात माल दिला पाहिजे किंवा नाही दिला पाहिजे, आणि जर द्यायचं आहे तर ती कशी पद्धत, कशा पद्धतीने गेलं पाहिजे तिकडं?
माल जर वन टाईम हार्वेस्टिंगला आलेला असेल शेतकऱ्याचा, बऱ्याच प्रमाणात जर माल निघत असेल तर त्यांनी तो कुठल्याही विविध ज्या एक्सपोर्ट कंपन्या आहेत त्यांचे एजंट्स रानात येतात, माल पाहतात आणि चॉईस करतात आणि चांगल्या प्रकारचा बाजारभाव देतात.
हां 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 हां.
परंतु आपला जर माल वन टाईम हार्वेस्टिंगला जर आला नसला तर टप्प्याटप्प्याने आपण 2-3 टप्प्यामध्ये काढून तो आपल्या सोलापूरसारख्या, पुण्यासारख्या, नाशिकसारख्या मार्केटला जरी घातला तर तिथंसुद्धा चांगल्या प्रकारचे तिथून माल मॉलला, स्टॉलला असं विविध ठिकाणी जातो आणि चांगल्या प्रकारचा बाजारभाव मिळतो.
अच्छा. हां हां. म्हणजे विदेशात माल नेण्यासाठी कुठं जाण्याची गरज नाही, कंपन्या आपल्या शेतावर येतात.
हां हां, येतं
शेतकरी बांधवांनो, खूप एक आनंदाची गोष्ट आहे की जर तुमचं पीक चांगलं असेल तर विदेशात जे माल एक्सपोर्ट करतात त्या कंपन्या करतात ना, ते तुमच्या स्वतः शेतात येतात, ते माल चॉईस करतात आणि मग देतात.
कंपनी.
तर पाटलांचं असं म्हणणं आहे की जर एकसाथ हार्वेस्टिंगला माल असेल तर विदेशात द्यायला किंवा विचार करायला हरकत नाही. परंतु यावर्षीचं बहुतांश वातावरण असं आहे की टप्प्याटप्प्यानं माल हार्वेस्टिंगला यायला लागला आहे आणि सुदैवानं महाराष्ट्रात भाव चांगला आहे, त्यामुळे बाहेर कुठे जाण्याची गरज नाही. फक्त माल चांगला तोडा आणि ज्या जिल्ह्यामध्ये किंवा ज्या बाजारपेठेमध्ये भाव जास्त आहे सर्च करून तिथं माल विकायला हरकत नाही. आणि तुमच्यासाठी आणखीन एक आनंदाची बाब आहे की 15 ऑगस्ट नंतर भाव वाढणार आहेत, बरोबर आहे ना पाटील?
हो, 15 ऑगस्ट नंतर 100% भाव वाढणार.
15 ऑगस्ट नंतर भाव वाढणार आहेत, त्यामुळं शक्य असल्यास कसं आपल्याला 15 ऑगस्टपर्यंत जाता येईल ते बघायला हरकत नाही. पाटील, आपलं जे हे जे डाळिंबाचं क्षेत्र आहे, हे क्षेत्र किती, आता तुम्ही मग म्हणलात काही सोलापूर मार्केटला डाळिंब विकलं, ते किती विकलं, आणखीन पीक किती निघू शकतं आताच्या वातावरणानुसार?
मी आतापर्यंत सोलापूरला एक 6 टन माल दिलेला आहे सोलापूर मार्केटला, आणि आणखी आता हे टप्प्याटप्प्याने जवळपास 20-25 टन माल एक 8-10 गाड्या निघू शकतात.
हां हां हां. अच्छा, म्हणजे सर्व मिळून ॲव्हरेज म्हणून एक 30-32 टनाचं माल निघू शकतो.
हां, निघू शकतो.
आत्ताचे जे भाव आहे, आता तुम्ही म्हणलात की भाव सध्या सुदैवानं चांगला आहे आणि 15 ऑगस्ट नंतर भाव वाढण्याचे चान्स आहेत.
हां हां.
तुमचं काय मत आहे, 3 एकर क्षेत्रामध्ये हे सर्व मिळून उत्पन्न किती मिळेल तुम्हाला?
आता सध्या मार्केटची 60 ते 70-80 पर्यंत सरासरी मार्केटला नेल्यानंतर मिळते आणि 15 ऑगस्ट नंतर 100% 100च्या पुढं शेतकऱ्याला सरासरी भाव मिळणार आहे.
हां, आता तुमच्या 3 एकरमध्ये जे तुमचं जे आता म्हणलात की 30 ते 32 टन माल निघेल, ॲव्हरेज तुम्हाला वार्षिक उत्पन्न किती मिळेल या भागामधून,
हां, साधारण 20 ते 22 लाख रुपये वार्षिक उत्पन्न याच्यामध्ये मिळण्यास काहीच हरकत नाही.
म्हणजे पूर्ण खर्च वगळता?
हां,
शेतकरी बांधवांनो, 3 एकर क्षेत्रामध्ये 30 ते 32 टन माल आणि त्यामधून 20 ते 22 लाख रुपये निव्वळ पूर्ण खर्च जाता उत्पन्न.
उत्पन्न निघतं हो, पण त्यामागं कष्टसुद्धा तेवढं आहे. पण कष्ट कसं केलं पाहिजे, त्याला आधुनिकतेची जोड दिली पाहिजे किंवा छोट्या छोट्या गोष्टीत. बसमारे पाटील स्वतः गावात एवढा बंगला असून शेतामध्ये या कोट्यावर राहतात आणि विशेष म्हणजे अशा अशा म्हणजे हार्वेस्टिंगच्या काळात तर दर दिवस कोट्यावर येते. सकाळी आता आम्ही शूटला आलो तर पाटील दारात आमची वाट बघत होते सकाळी 7:30 वाजता. म्हणजे समजून घ्या, या पैशामागं कष्टसुद्धा तेवढं मोठं आहे. विशेष म्हणजे आधुनिकतेची जोड आहे, त्यामुळं कष्ट केल्यानंतर उत्पन्न निश्चित मिळतं. फक्त काय होतं की ढोबळ मनाने कष्ट न करता त्याला थोडं एक चांगल्या पद्धतीत त्याच्यावर कुठलं केलं पाहिजे, स्मार्ट वर्क करा, ज्यामधून तुम्हाला उत्पन्न मिळेल. आता पाटील एक गोष्ट सांगा, आता डाळिंबाची हार्वेस्टिंग झाली आता गृहीत धरा, तर कटिंग संदर्भात काय सांगाल की डाळिंब कट करण्याविषयी शेतकऱ्यांनी कोणती काळजी घेतली पाहिजे?
हो. छाटणी का?
छाटणी तेच.
नाही, डाळिंब हार्वेस्टिंग झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही बेसल डोस, शेणखत भरणे, 10-26-26 भरणे ह्या प्रक्रिया करून जमिनीचं नांगरून किंवा रोटावेटर मारून परत माती त्याला लावली पाहिजे. सातत्याने 1-2 महिने पाणी दिलं पाहिजे आणि त्यानंतर बाग तानावर दिला पाहिजे. ताण दिल्यानंतर मग परत छाटणी करायला पाहिजे.
म्हणजे लगेच तात्काळ छाटणी नाही?
नाही नाही, तात्काळ छाटणी नाही.
शेतकरी बांधवांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे बरं का. छाटणी संदर्भामध्ये प्रत्येक कामाला शास्त्र आहे, तुम्ही कधी करायचं आहे आणि कधी नाही करायचं. आता पाटील एक सांगा की पाण्याचा ताण देणं म्हणा किंवा मग त्याच्यात पुढच्या फुटव्यासाठी तर कटिंग करताना कशा कशा फांद्या कट केल्या पाहिजेत किंवा त्याचे एक सूत्र असेल ना की ही फांदी कट करायची किंवा ही नाही?
कटिंगची पद्धत अशी पंजा छाटणी म्हणते त्याला.
हां,
आपला जसा हाताचा पंजा असतो त्याप्रमाणे झाडाला आकार दिला पाहिजे. त्याप्रमाणे चांगले प्रशिक्षित छाटणारे आणून त्याप्रमाणे छाटणी केली पाहिजे.
म्हणजे पंजा हा काय प्रकार आहे?
पंजा म्हणजे जसं आपण हाताचा पंजा आहे, म्हणजे असं कमी जास्त वर हे
म्हणजे झाडं असे असे फांद्या असं,
जसे हाताच्या हाता पाची बोटं सारखे नसते, तसंच झाडाला पण कमी जास्त कमी जास्त छाटणी केली.
म्हणजे फांदी कोणची खाली कोणती वर अशा पद्धतीत कट करायची.
हा हा, झिगझॅग पद्धतीने छाटणी केली पाहिजे.
याला म्हणायचं जुनं सूत्र हाताचं, म्हणजे कुठली फांदी कमी छाटायची तर कुठली जास्त छाटायची, पुन्हा ती कुठली छाटी कमी छाटायची, ही अशी छाटणीची पद्धत आहे.
हा. हा.
डाळिंबाच्या या पूर्ण तुमच्या बागामध्ये आम्ही पाहिलं, बाग अतिशय जोमात आणलाय, पीक तर बघायचं काम नाही, म्हणजे सगळं झगड लगडलेच आहे, नुसते डाळिंबच दिसतेत. आजच्या काळात जे नवीन शेतकरी ज्यांना आता नवीन डाळिंब लावायचे किंवा जे डाळिंब लावायचा विचार करतायत, तर त्यांच्या लागवडीविषयी थोडक्यात माहिती सांगा की किती फुटावर लागवड केली पाहिजे किंवा कोणत्या शेतात केली पाहिजे, कशा कंडिशनमध्ये केली पाहिजे.
आता डाळिंबाची लागवड ही हलक्या आणि मुरमाड जमिनीत किंवा डोंगराळ भागात सुद्धा डाळिंबाला, डोंगर उताराच्या जमिनीवर सुद्धा डाळिंब लागवड करू शकतात. तर डाळिंबाची लागवड ही 14 बाय 10 हे उत्तम अंतर आहे. डोंगराळ भागात मुरमाड जमिनीत डाळिंब लावायला हरकत नाही. भारी जमिनीत, काळ्या जमिनीत डाळिंब शक्यतो 100% लावूच नाही.
काळ्या जमिनीत.
आता कुठं कुठं काय बघितलंय, काळ्या जमिनीमध्ये काय आहे की लोकांनी असं रॅम केलेत, समजा वटे केलेत डाळिंब लावायला आणि दोन्ही यांच्यामध्ये खड्डे खांदून त्याच्यात मुरुम भरलाय, ती काय पद्धत आहे?
हां हां. आणि मग ते तर ओव्हरपणा झाला, पण ते पुढं पुढं गेल्यावर ते सक्सेस होत नाही.
अच्छा,
सुरुवातीला 2-3 वर्ष चांगलं वाटतं असे ते, नंतर मग बागावर तेल येणं, विविध रोगाला बळी पडणं, बहार चांगला नाही येणं, कळी चांगली नाही येणं, असे प्रकार होतात.
हां, त्याच्यामुळे हे प्रकार होते.
हां.
शेतकरी बांधवांनो, डाळिंब लागवडी संदर्भात किंवा हार्वेस्टिंग संदर्भात तेल्या रोग असेल, तो पडणारा डाग असेल ज्याच्यामुळे तुम्हाला बाजारपेठेत भाव कमी मिळतोय, अशा सर्व विषयावर आज आपण चर्चा केली. तरीसुद्धा आपल्याला जर डाळिंबाविषयी आणखीन काही जर माहिती पाहिजे असेल किंवा अडचण असेल तर बसमारे पाटलांचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, त्यावर त्यांना संपर्क साधा आणि डाळिंबाविषयीची आवश्यक असलेली परिपूर्ण अशी माहिती मिळवा. काय होतं, शेतकऱ्याने शेतकऱ्याला सहकार्य केलं पाहिजे आणि शेतकरी मोठा झाला पाहिजे, हाच त्यामागचा मुख्य उद्देश आहे. शोध वार्ता टीम कायम शेतीविषयक असेल किंवा व्यवसायविषय असेल की त्या विषयाची परिपूर्ण माहिती देण्याचा आम्ही कायम प्रयत्न करतो. कारण का, मातीत जन्मालेले आपण पोरं, शेतकऱ्याचे पोरं आणि शेतकऱ्याचं आपण काहीतरी देणं लागतो, या माध्यमातून आपण ते दिलं पाहिजे. म्हणून असं वाटतं की जिथं बसमारे पाटील जर लाखो रुपयामध्ये उत्पन्न काढीत असतील तर बसमारे पाटलासारखे आणखीन शेतकरी तयार झाले पाहिजेत आणि त्यांचं उत्पन्न हजारावरून लाखावर गेलं पाहिजे, अशीच आमची इच्छा आहे. म्हणून आमचा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.